नमस्कार सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अगदी काही दिवसांवरती दिवाळी आलेली आहे आणि दिवाळी म्हणजे अगदी उत्साह, आनंद, जसे दिव्यांची ल लखलखाट असतो त्याचप्रमाणे फराळाचा सुगंध सर्व सर्वत्र दरव दरवळत असतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे मिठाईचे पदार्थ आपण घरी करतो, वेगवेगळ्या फराळाच्या गोष्टी आपण घरी करतो. मात्र आपण गृहिणी असू किंवा मग नोकरदार महिला जरी असल्या तरी दिवाळीची जी तयारी आहे ती करताना आपली लगबग करता जी असते ती आपली धांदल उडतेच. कारण नोकरदार महिलांना सर्व या गोष्टी ज्या असतात, फराळ करणे किंवा त्या सगळ्या गोष्टी जमवून घेणे, या गोष्टींची थोडीशी कसरतच करावी लागते. तर या गोष्टी करत असताना दिवाळीची तयारी कशी करायची आहे, त्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या आहे आणि फराळाची तसेच इतर गोष्टींची तयारी आपण कशी करायची आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही आणि सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. दसरा झाला की सगळ्यांची जी आतुरतेने वाट पाहिली जाते ती म्हणजे दिवाळी. दिवाळी सर्वांचा अत्यंत आवडीचा सण आहे. ज्याप्रमाणे दिवा ते दिवाळीमध्ये ज्याप्रमाणे दिव्यांचं महत्त्व आहे, आपण ज्याप्रमाणे फरा फटाके उडवतो त्याचप्रमाणे आपण वेगवेगळे फराळाचे पदार्थ देखील करतो. तर आपण काही गोष्टी अशा आहेत की ज्या टिप्स वापरून आपण जी ही दिवाळी आहे ही अगदी सोपी बनवणार आहोत. आपल्या गृहिणी असू, कारण धा घराची साफसफाई असते, इतर भरपूर कामे करून गृहिणी देखील या गोष्टी करत असतात. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर आपण प्रथम काय ठरवायचं आहे की आपण कोणते पदार्थ या दिवाळीला फराळामध्ये करणार आहोत आणि प्रत्येक पदार्थाची एक लिस्ट करायची आहे आणि प्रत्येक पदार्थासाठी आपल्याला काय काय वस्तू लागणार आहे ते आपण एका कागदावर लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की प्रत्येक म्हणजे जे आपण पदार्थ बनवणार त्यात काही ना काही गोष्ट तर समान असते. तर मी या गोष्टी आपल्याला किती प्रमाणात लागणार आहे त्या प्रमाणात आपण या गोष्टी पहा की आता आपल्याला साखर कॉमन लागते, जर आपण गोड पदार्थ करणार असू तूप लागतं, तेल लागतं, ज्याप्रमाणे खोबरे, शेंगदाणे या गोष्टी देखील आपल्याला कॉमन यूज होतात. तर या गोष्टी आपण म्हणजे लिस्ट करताना या गोष्टींची क्वांटिटी आपण बरोबर घेऊ शकतो, म्हणजे कोणतीही गोष्ट कमी होणार नाही किंवा कोणतीही गोष्ट जास्त होणार नाही आणि सगळ्या गोष्टी आपल्या प्रमाणातच आणल्या जातील आणि त्यानंतर उरणारही नाही. याप्रमाणे आपण अशी लिस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही की आपल्याला कोणते पदार्थ करायचे, त्यासाठी काय सामान लागेल. आता या प्र प्रकारे मी सर्व लिस्ट बनवून घेतली आहे. पहा की या पदार्थासाठी आपण हे काय, म्हणजे हे अगदी आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या गोष्टी आपण करू शकतो आणि याप्रमाणे आपण यादी बनवली तर कोणतीही गोष्ट आपली राहणार नाही, म्हणजे सारखं आपल्याला बाजारात जावं लागणार नाही किंवा किराणाच्या दुकानात जावं लागणार नाही. त्या गोष्टी आपण अवश्य अशा करून घ्यायच्या आहे. आता या लिस्टप्रमाणे आपण सामान घे करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी या लिस्टप्रमाणे सामान मागवून घेतलेलं आहे. आता आपण ह्या बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या पॅकेटमधल्या घेतलेल्या आहेत, तर त्या निवडलेल्या असतात. मात्र जर आपण काही वेळेस या गोष्टी जर नि सुट्ट्या घेतल्या तर त्या आपण निवडून देखील ठेवू शकतो आपल्या सवडीनुसार. दहा दहा पंधरा पंधरा मिनटं जरी आपण ह्या गोष्टी अशा ज्या ज्या निवडायच्या त्या निवडून ठेवल्या तरी चालू शकेल. आता ही आपण लिस्टनुसार ह्या सगळ्या गोष्टी आल्यात की नाही अगोदर प्रथम चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एखादी जर गोष्ट राहिली असेल किंवा चुकून आली नसेल तर ती आपण अवश्य आणून घ्यायची. म्हणजे दिवाळीच्या ज्या गोष्ट लगबग असते, बाजारामध्ये गर्दी असते, सगळ्या गोष्टींची धांदल उडते, तर अशा वेळी आपल्याला याचा त्रास होणार नाही. म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या हाताशी राहील. आणि या गोष्टी आपण अवश्य एखाद्या एकाच ठिकाणी एखाद्या आपल्याकडे वस्तू असेल किंवा एखादं आपल्याकडे पिशवी असेल मोठी, त्याच्यामध्ये भरून ठेवायच्या. म्हणजे जेव्हा आपण फराळाच्या वस्तू करायला घेऊ ना तेव्हा अवश्य आपण ह्या गोष्टी एकत्र आपल्याला सापडतील, कुठेही वेगवेगळे डबे आपल्याला चेक करावे लागणार नाहीत. तर आता हे पाहू शकता, धने असतील, म्हणजे ओवा असेल, जिरे असेल, आपल्याला पांढरे तीळ असेल, हे सगळे मी पॅकेट आणलेले आहे, त्याच्यामुळे हे शक्यतो निवडलेले येतात. आणि जर आपण ह्या जर सुट्ट्या गोष्टी आणल्या तर आपण ह्या अवश्य निवडून घेऊ घेऊ शकतो. म्हणजे आपण आता जरी ऑफिसमध्ये जाणारे असू तर संध्याकाळी आल्यानंतर दहा पंधरा मिनटं आपण ह्या गोष्टी निवडून घेतल्या तरी चालू शकतात आणि पटपट होतात. रोज आपण सगळ्याच गोष्टी एकत्र करू शकत नाही, तर जसा वेळ मिळेल तसं आपण ह्या गोष्टी करू शकतो. आता मी धने सुट्टे आणले होते म्हणून धने मी निवडून घेतले. आता आपण चिवडा करतो तेव्हा आपल्याला शेंगदाणे अवश्य लागतात. आता मी शेंगदाणे आणले आहे तर ते सुट्टे आहेत, तर त्यामुळे हे पाहून घ्यायचं की खराब शेंगदाणे असतील ते निवडून बाजूला ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे आपण जेव्हा आपण फराळाचं करू तेव्हा लगेच आपल्याला हाताला लगेच शेंगदाणे घेतले की लगेच यूज करता येतील. आता आपण हे बुंदीचे लाडू करतो, त्यात या टरबूजाच्या बिया टाकतो, त्याही आपण निवडून ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे आपण जेव्हा फराळाचा कोणतेही पदार्थ करतो तर ते सगळे निवडून वगैरे घेतले तर ऐन वेळेला आपले फराळाचे पदार्थ पटपट होतात आणि आपला वेळ जात नाही. तर आता हरभरा डाळ आपण लाडूंसाठी मी म्हणजे दळून आणणार आहे, त्यामुळे मग आता ही निवडून घ्यायची आहे, थोडं ऊन दाखवायचं आहे आणि हे निवडून ठेवून द्यायचे आहे. जेव्हा आपल्याला दळून आणायचे तेव्हा आणायचे. आता रवा, मैदा या गोष्टी आपण चाळून ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, याला किडे जे असतात, जाळी आळी लागलेली असते, हे निघून जाते. त्याचप्रमाणे आता आपण चिवड्याला कढीपत्ता वापरतो, मग हा कढीपत्ता देखील आपण असा आणून स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून ठेवून द्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण चिवडा करायला घेऊ तर कोणताच प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही आणि पटकन आपला चिवडा तयार होईल. आता आपण अनारसे जर घरच्या घरी करणार असू तर हे जे तांदूळ असतात, आपण जे रेशनिंगचा तांदूळ वापरतो तो अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. चार ते पाच वेळा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि मग धुवून घेतल्यानंतर आपण हा भिजत घालायचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे अनारशासाठी तीन दिवस तांदूळ आपल्याला भिजवून घ्यावा लागतो. तर मग अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या गोष्टी जर अगोदर करून ठेवल्या तर दिवाळीचे बिलकुल आपल्याला प्रेशर येणार नाही, गडबड होणार नाही, धांदल उडणार नाही आपले. तर हे पहा, मी चार ते पाच वेळा हा तांदूळ धुवून घेऊन हा वाळवून घेणार आहे, भिजत घालणार आहे. त्याच्यानंतर आता आपण साखर, पिठी साखर आपल्याला अवश्य लागते, लाडूंना लागते, करंजी जर करणार असो तर करंजीला अवश्य लागते. आपण चिवड्यामध्ये थोडीशी पिठी साखर वापरतो. तर असे आपल्याला ज्या प्रमाणात पिठी साखर अवश्य वाटते, आपल्याला ज्या प्रमाणात पदार्थ करणार त्या प्रमाणात म्हणजे एक किलो दोन किलो पिठी साखर आपल्या वेळेनुसार करून ठेवायची एखाद्या डब्यामध्ये. म्हणजे जेव्हा पण आपल्याला वेळ मिळेल, आपण जिन्नस करणार असू लाडू किंवा काय, तर तेव्हा वापरता येते. आता हा मी चिवडा करणार आहे तर मुरमुरे आणि जो मक्याचा चिवडा करणार आहे तर ह्या दोन्ही गोष्टी मी निवडून ठेवून देणार आहे एका डब्यामध्ये. म्हणजे आपल्याला ऐनवेळी काही त्रास होणार नाही. आता नोकरदार महिलांना ह्या गोष्टी ऐनवेळी करणं थोड्या वेळामध्ये शक्य नाही, तर आधी आपण चार पाच दिवस अशी ही तयारी करून ठेवायची. आता चिवड्यासाठी आपल्याला हे खोबऱ्याचे काप लागतात, ते देखील आपण करून ठेवायचे. त्याच्यानंतर करंजी जर करणार असू तर आपल्याला करंजीसाठी खोबरं किसलेलं लागतं, तर ते आपण रेडीमेड देखील आणू शकतो न किंवा मग असं खोबरं अगोदर आपल्याला शक्य असेल तर किसून ठेवून द्यायचं आहे बाजूला, जेव्हा आपल्याला करंजी करायची तेव्हा हे सारण आपण बनवू शकतो. आता अनारशासाठी गूळ हवा आहे आपल्याला, तर हा गूळ आपण पावडर देखील मिळते, मात्र जर आपण ढेप गुळाची आणली तर अशी ही बारीक करून बाजूला ठेवून द्यायची एखाद्या पिशवीमध्ये, म्हणजे जेव्हा आपल्याला अनारशाचं पीठ मळायचं तेव्हा आपण हे लगेचच वापरू शकतो. आता आपल्याला दिवाळीमध्ये फराळामध्ये प्रत्येक गोड पदार्थ आपण बनवत असतो आणि तेव्हा आपल्याला वेलचीचा वापर होतो. तर बसल्या बसल्या आपण ह्या वेलची ची पूड करून ठेवायची आहे निवडून. त्याच्यानंतर आपण आता ड्रायफ्रूट अवश्य सगळं फराळामध्ये वापरतो. मग अशा प्रकारे हे थोडेसे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे, ज्या प्रमाणात आपल्याला वापरायचे आहेत त्या प्रमाणात ते थोडेसे ओलसर करून घ्यायचे आहेत आणि मग हे चिरून ठेवून द्यायचे. हल्ली ते ड्रायफ्रूट्स म्हणजे कट करणारं मशीन पण येतं, ते जर नसेल तर हा पर्याय अतिशय उत्तम आहे की थोडंसं ओलसर करून हे ड्रायफ्रूट्स आपण कट करून आपल्या फावल्या वेळात ठेवू शकतो. हे पहा, अशा प्रकारे पटपट तुकडे पण होतात थोडं ओलसर केल्यामुळे. तर अशा प्रकारे आपण अगदी सोप्या प्र प्रकारे ना फराळाची तयारी, दिवाळीचं टेन्शन न घेता अगदी टेन्शन फ्री होऊन अशी थोडे थोड्या चार पाच दिवस अगोदर जरी आपण अशा फावल्या वेळामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून ठेवल्या ना तर काहीही आपल्या गोष्टी म्हणजे वाया जाणार नाही आणि लवकर सगळं होईल आणि कसलंही टेन्शन विरहित अगदी आनंदाने हसत हसत आपल्या सगळ्या गोष्टी होतील. दिवाळीचा आनंद आपल्या द्विगुणित होईल आणि आपण सगळ्या गोष्टी अतिशय पटकन करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले म्हणजे टिप्स आहेत ते वापरून तुम्ही दिवाळीची तयारी यावर्षी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या दिवाळीच्या जी लगबग धांदल यावर्षी उडाली का. तर एवढं सांगून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.